शारीरिक शिक्षणाचा तास, पारंपरिक खेळाचा आनंददायी अनुभव. दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस. ठिकाण परिसरातील मोकळे मैदान. आजचा दिवस तसा खूपच खास, कारण आकाशात ढग दाटलेले, थोडा पाऊस पडून गेलेला, हिरवळ पसरलेली मोकळी जागा, थोडं थोडं कोसळणारं पावसाचं गारगार वातावरण, आकाशात दाटलेले ढग आणि अशात मोकळ्या हिरवळीवर गार वाऱ्याच्या झुळकीत खेळण्याची मजाच वेगळी. आणि खेळण्याच्या आनंदात हरवलेली बालमने. हे दृश्य म्हणजे खरं तर आनंदाचा ओसंडून वाहणारा झराच जणू. हिरवळीत नखशिखांत भिजलेली ती जागा, त्या नैसर्गिक हिरवळीवर मुलांनी सुरू केला एक आठवणीतला पारंपरिक खेळ, आंधळी कोशिंबीर. आजूबाजूची झाडं वाऱ्यामुळे हलत होती. पक्ष्यांचे आवाज, गवतावर पडलेली मुलांची पावलं आणि गगनात वाजणाऱ्या ढगांचा गूढ आवाज, हे सगळं वातावरण जणू आनंदाने न्हालं होतं. प्रत्येक मुलाच्या हास्याचं तेज खेळण्यातील रंगत वाढवत होता. आऊट झाला, सापडलास. त्या एका क्षणात सगळ्यांचा आनंद दुणावतो. मग दुसऱ्या मुलाचे डोळे झाकले जातात आणि खेळ नव्याने सुरू होतो. डोळ्यावर पट्टी असतानाही आपण आपल्याला मिळेल्या मिळालेल्या संकेतावर विश्वास ठेवून योग्य तो निर्णय घेऊ शकतो. ही सूक्ष्म शिकवण देखील या खेळामध्ये सामावलेली आहे.